चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
कोथळीतील वीर सेवादल शाखेच्या संघनायकपदी आकर्ष चौगुले तर उपसंघनायकपदी सुपार्श्व माणगावे यांची निवड. वीर सेवादल शाखा कोथळीच्या संघनायकपदी आकर्ष भूपाल चौगुले यांची तर उपसंघनायकपदी सुपार्श्व जितेंद्र माणगावे यांची निवड करण्यात आली. दक्षिण भारत जैन सभेची वीर सेवादल मध्यवर्ती समिती संचलित वीर सेवादल शाखा नोंदणी अभियानांतर्गत नूतन वर्षाकरिता ही निवड करण्यात आली. नमोकार महामंत्राने सभेची सुरुवात व निवड प्रक्रिया करण्यात आली. मध्यवर्ती समितीकडून निरीक्षक तेजपाल पाटील जैनापूर व किरण पाटील हे उपस्थित होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी आदिनाथ दिगंबर जैन मंदिर कमिटीचे अध्यक्ष भाऊसो हुलिकेरे गुरुजी होते. त्याचबरोबर यावेळी अन्य पदाच्या निवडी करण्यात आल्या. यामध्ये धार्मिक संचालक यश बोरगावे, सांस्कृतिक संचालक संभव खवाटे, सामाजिक संचालक सुमित पाटील थबगोंडा, संघटक संचालक तुषार गंगाई आदीचा समावेश आहे. यावेळी वीर सेवादल मध्यवर्ती समितीचे सदस्य राजेंद्र नांदणे, ट्रस्टी राजगोंडा पाटील, संजय नांदणे, अण्णासो चौगले, सुकुमार खवाटे, बाळासाहेब इंगळे, प्रकाश बोरगावे, अण्णासो पाटील धडेल, प्रतीक पाटील, सतीश इंगळे, विशाल पाटील, सम्मेद बोरगावे, हर्षवर्धन पाटील, संदेश पाटील शेसगोंडा, अभय पाटील संकई, राकेश साजणे आदींसह मावळते संघनायक, उपसंघनायक व वीर सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत ST Patil यांनी तर आभार संघनायक आकर्ष चौगले यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.